सर्दी खोकल्यापासून आराम देणारी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी आल्याची वडी किंवा आलेपाक घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. शिवाय हा आलेपाक आज आपण अजिबात साखर न वापरता केला आहे, त्यामुळे तो तितकाच पौष्टिक आहे. चला तर मग लगेचच पाहूया सोप्या पद्धतीने घरच्या घरी आलेपाक कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आलेपाक बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला ताजं आलं लागणार आहे. इथे मी ताजं आलं स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्यावरची पूर्णपणे माती आपल्याला काढून टाकायची आहे. आता हे आलं आपल्याला सोलून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक चमचा घेतला आहे आणि चमच्याच्या मदतीने आल्याची अशी सालं काढणार आहे. तुम्ही सुरीने सुद्धा करू शकता, पण सुरीने करताना सुरी हाताला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे चमच्याने अशी भराभर आल्याची सालं निघतात. आणि आलं जेव्हा आपण सुरीने अशी सालं काढतो तेव्हा ते वायासुद्धा जातं. चमच्याने अशी सहज फक्त सालं निघतात आणि बाकीचा भाग वाया जात नाही, त्यामुळे मी चमच्यानेच अशी सालं काढून घेणार आहे. इथे मी सर्व आलं साफ करून घेतलं आहे. आता आलं कापायचं कसं ते बघूया. त्यासाठी हे बघा, मी इथे दाखवते, आलं असं उभं पकडून कापायचं नाही, तर ते आपल्याला आडवं कापायचं आहे. उभं जेव्हा तुम्ही पकडून कापता तेव्हा त्यामध्ये ज्या शिरा असतात, धागे असतात, ते मग आलेपाकामध्ये तसेच्या तसे राहतात. पण मी दाखवते त्या पद्धतीने असं जर तुम्ही कापलात तर ते धागे तुटले जातात आणि जेव्हा आपण आलेपाक बनवतो तेव्हा ते खाताना दाताखाली येत नाही. इथे तुम्ही बघू शकता, मी जवळून दाखवते, या आल्याला बघा अजिबात धागे दिसत नाहीत, कारण ते तुटले गेले आहेत. त्यामुळे आडव्या पद्धतीनेच आपल्याला आलं कापून घ्यायचं आहे. आता दुसरं आलं मी उभ्या पद्धतीने तुम्हाला एक कापून दाखवते, म्हणजे तुम्हाला त्यातला फरक कळेल. आता ह्या आल्यामध्ये तुम्ही बघू शकता धागे कसे दिसत आहेत. जवळून दाखवते तुम्हाला, इथे दिसत असतील कसे आल्यामधले धागे दिसत आहेत. त्यामुळे आलेपाक बनवताना असं आलं आपल्याला आडवंच कापायचं आहे. छोटीशी टीप आहे पण महत्त्वाची टीप आहे. अशा पद्धतीने सर्व आलं मी कापून घेणार आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आल्याचे तुकडे मी घालणार आहे आणि मिक्सरला छान असे बारीक आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आपण ह्याच्यामध्ये आज अजिबात पाणी घालायचं नाही, पण छान असे ते बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये तुम्ही चमच्याने मिक्स करून घेऊ शकता आणि पुन्हा एकदा वाटून घेऊ शकता. असं करून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मिक्सरला मी आलं अगदी बारीक वाटून घेतलं आहे. मध्ये मध्ये एक दोन वेळा चमच्यान मी असं वर खाली केलेलं आणि अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आल्याच्या रसामध्येच ही अशी बारीक पेस्ट तयार होते.
आता ही आल्याची पेस्ट आपल्याला मोजून घ्यायची आहे. त्यासाठी एका वाटीमध्ये ही मी अशी काढून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, साधारण पाऊण वाटी भरून इथे आल्याची ही पेस्ट झाली आहे. आता ही मोजून घेतलेली पेस्ट पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. आता त्याच वाटीने मी पाऊण वाटी भरून इथे बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला आहे, तो सुद्धा मिक्सरमध्ये घालणार आहे. आज आपण इथे अजिबात साखरेचा वापर केला नाही, त्यासाठी मी गुळाचा वापर केला आहे. पण आलं हे गुणधर्माने उष्ण असतं आणि गूळ सुद्धा उष्ण असतो, त्यामुळे ते बॅलन्स होण्यासाठी ह्यामध्ये मी पाऊण वाटी भरूनच खडीसाखर अशी थोडीशी कुटून घेतली आहे, ती घातली आहे. जी धाग्यावाली खडीसाखर मिळते मोठ्या आकाराची, तीच आपल्याला वापरायची आहे, ती औषधी असल्यामुळे. तुम्ही फक्त गुळामध्ये सुद्धा आलेपाक बनवू शकता किंवा फक्त खडीसाखर वापरू शकता किंवा नेहमी जशी साखर वापरतात तशा पद्धतीने सुद्धा करू शकता. फक्त एक लक्षात घ्यायचं, जेवढा आल्याचा आपली पेस्ट असेल त्याच्या दुप्पट आपल्याला साखर, गूळ किंवा खडीसाखर घालायची आहे. आता हे छान असं मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता छान अशी याची मस्त पेस्ट तयार झाली आहे. आता आपण एक पूर्वतयारी करूया. त्यासाठी ज्या प्लेटमध्ये तुम्ही आलेपाक थापणार आहात त्याला आधी आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे आलेपाक जेव्हा वडी आपण भराभर यामध्ये थापायला मिश्रण घालू तेव्हा ते अजिबात चिकटणार नाही. आता आपण आलेपाक शिजवून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये अर्धा छोटा चमचा भरून साजूक तूप घातलं आहे. तूप छान विरघळलं की यामध्ये आपण जी तयार केलेली आलं, गूळ आणि खडीसाखरची पेस्ट आहे ती संपूर्ण घालायची आहे. आता गॅसची आच आपल्याला मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरच हे मिश्रण आपल्याला सतत असं परतून घ्यायचं आहे. फार मोठी आच ठेवायची नाही, कारण हे मिश्रण असं बघा बुडबुडे यायला लागतात आणि ते अंगावर ओढू शकतं. आणि मंद आचेवर ठेवायची सुद्धा गरज नाही, मध्यम आचेवर असं एखाद्या पळीने सतत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण बघू शकता कसं पातळसर आहे, अजिबात ह्याला घट्टपणा नाही. हळूहळू ह्या मिश्रणातील आपण जो गूळ आणि खडीसाखर घातलेली आहे त्याचा पाक तयार व्हायला सुरुवात होईल. इथे मी सतत मध्यम आचेवर घड्याळामध्ये मोजून 5 ते 6 मिनिटं हा पाक शिजवून घेतला आहे. आता तुम्ही बघू शकता रंगसुद्धा बदलला गेला आहे, पाक आटलासुद्धा गेला आहे. यामध्ये छान असा पाक तयार झाला आहे. तुम्ही कडेकडेने बघू शकता असं फेस यायला सुरुवात होते. असं झालं म्हणजे आपलं पाक तयार झाला आहे. आता हे मिश्रण थापायला कधी तयार होतं ते कसं बघायचं, तर हे बघा मी पळीवरून इथे हे मिश्रण खाली टाकत आहे तर हळूहळू ते पडलं जाते. फार अगदी पातळसर राहिलं नाही आहे, अगदी घट्ट झालं आहे. फार घट्टसुद्धा करायचं नाही, नाहीतर आलेपाक कडक होऊ शकतो. मी दाखवते त्याप्रमाणे ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि आपण जी तूप लावून प्लेट मगाशी ग्रीस करून ठेवलेली त्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण एखाद्या पळीला तूप लावून आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. चुकूनही या मिश्रणाला हात लावू नका, कारण ते फार गरम आहे, हाताला लगेचच चिकटू शकतं. त्यामुळे पळीने असं हे पसरवून घ्यायचं आहे. इथे संपूर्ण मिश्रण पसरवून झालं आहे. आता बघू शकता थोडं थोडं लगेच हे कडक व्हायला सुरुवात झाली आहे. आता हे कोमट असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहे. एकदा मिश्रण पूर्णपणे थंड झालं की ह्याच्या वड्या हव्या तशा आकारामध्ये तुम्हाला कापता येणार नाही. त्यामुळे कोमट असताना सुरीला तूप किंवा तेल लावून घ्यायचा आणि हव्या त्या आकारामध्ये वड्या कापून घ्यायचा. मी छोट्या छोट्याच वड्या कापत आहे, जेणेकरून छोट्या वड्या चघळायला त्या बऱ्या पडतात. अर्धा ते 1 तासानंतर आलेपाक पूर्णपणे थंड झाला आहे आणि वडी छान सेट झाली आहे. आता पुन्हा एकदा सुरीने ह्याच्या कडा अशा सोडवून घ्यायच्या. आता यातली एक वडी तुम्हाला मी काढून दाखवते. बघू शकता की ती सहज सुटली आहे, अजिबात प्लेटला ती चिकटली गेली नाही. ह्याची चमक तुम्ही बघू शकता, अगदी मस्त गूळ आणि खडीसाखरेचा वापर करून आपण ही आल्याची वडी बनवली आहे. टेक्स्चरसुद्धा खूप सुंदर आलं आहे, जसं दुकानात असते तशी, पण आपण साखरेपासून ही बनवली नाही. बघू शकता सहज अगदी वड्या सुटल्या जातात, अजिबात प्लेटला त्या चिकटल्या गेल्या नाहीत. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात ही मस्त अशी आल्याची वडी किंवा आलेपाक घरच्या घरी करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्हाला माझी ही आजची गूळ आणि खडीसाखर वापरून आलेपाक बनवण्याची पद्धत आणि रेसिपी कशी वाटली, थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. ही वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा किती मस्त खुसखुशीत झाली आहे. औषधी गुणधर्मांनी युक्त अशी आलेपाक वडी तुम्ही सुद्धा करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.